नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, झाडे लावा झाडे जगवा असा फक्त संदेशच न देता ते कृतीतून दाखवणारं कोल्हापुरातील असं एक मंडळ जे 50 वर्षांहून अधिक काळ पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करत आहे आणि चक्क हा गणपती झाडावरती विराजमान केला जातो. नेमकी याची संकल्पना काय आहे हे आज आपण सम्राट फ्रेंड्स सर्कल या मंडळाकडून तरुण भारतच्या विधायक गणेश उत्सव या विशेष सत्रामधून जाणून घेणार आहोत. गेली अनेक वर्षांपासून झाडावरती गणपती ठेवला जातो, ही संकल्पना नेमकी कुठून आली? आज आपण आलोय सम्राट फ्रेंड्स सर्कल या मंडळामध्ये. हे मंडळ गेली अनेक वर्षांपासून झाडावर गणपती ठेवते. आता आपल्यासोबत आहेत कपिल मोहिते, यांच्याशी आपण बोलू आणि झाडावरचा गणपती कसा काय ठेवला जातो याची संकल्पना नेमकी कुठून आली हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर. झाडावर गणपती ठेवला जातो तर गेली अनेक वर्षांपासून ठेवला जातो असं म्हणताय तुम्ही, तर ही संकल्पना नेमकी कुठून आली?
ही मुलांच्या डोक्यात आलेली संकल्पना आहे. गेली 40 वर्ष झाली आपण एक सामाजिक संदेश देण्यासाठी झाडावर गणपती बसवतो आहे. तिथून झाडावर गणपती बसवण्यामागं कारण की वृक्षतोड हे थांबावी यासाठी मुलांच्या डोक्यात आलेली संकल्पना आहे.
बघायला गेले तर सगळी म्हणजे आगमन सोहळा असतो, विसर्जन सोहळा असतो, डीजेचं पण प्रमाण आता वाढले, तर विसर्जन सोहळा आणि आगमन सोहळा कशी पद्धत आहे?
आपण DJ मुक्त गणपती दरवर्षी साजरा करतो. विसर्जनला पण असू दे किंवा आगमन सोहळ्याला पण असू दे, DJ मुक्त गणपती आपण साजरा करतो. DJ मुक्त गणपती साजरा करून त्याचबरोबर आपण सामाजिक उपक्रम घेतो. त्याचबरोबर लहान मुलांना वह्या वाटप असेल, शालेय साहित्य वाटप असेल, त्या शेणीदान असेल, रक्तदान शिबिर असेल, हे बरेचसे आपण उपक्रम वर्षभर घेत असतो.
आता तुम्ही म्हणालात की या गणेश उत्सवाच्या काळात तुम्ही सामाजिक कार्यसुद्धा करताय, तर ती परंपरा कशी चालू झाली?
ती आपण लोकांना आव्हान करतो की नारळ किंवा हार तुरे आणू नका, त्याच्याबदली वह्या आणि पेन आणा. त्या वह्या आणि पेन मिळालेल्या आपण मुलांना शाळेत वाटप करतो. महापालिकेच्या शाळेत मुलांना देऊन त्यांच्या पुढील शिक्षणासाठी त्या उपयोगी पडतील. त्याचबरोबर आपण दरवर्षी होळी लहान करून शेणीदान महापालिकेला स्मशानभूमीत शेणीदान करतो आहे. त्याबरोबर आपण कोरोना काळात पण बरेचसेच लोकांना आपण अन्नधान्य वाटप केलेलं आहे. परत 2019ला पूर आला होता, तेव्हा पूरबाधित कुटुंबांना स्थलांतर असू दे किंवा त्यांना खाण्याची मदत असू दे, तेही आपल्या मंडळातर्फे आपण केलेले आहे. दरवर्षी आपण दिवाळीमध्ये शेंडा पार्क येथे कुष्ठरोगी आहेत तेथे आपण फराळ वाटप दरवर्षी करतो.
सामाजिक कार्य तुम्ही भरपूर करताय, पण याची कधी म्हणजे सुरुवात कशी झाली ह्या कार्याची?
आमदार चंद्रकांत जाधव अण्णा यांच्या माध्यमातून आपण ही सुरुवात केली. त्यांच्या संकल्पनेतूनच आपण हळूहळू एक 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 विधायक उपक्रम करत गेलो. तो उपक्रम अण्णांच्या नंतर पण आपण चालू ठेवलेला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून झाडावरती गणपती ठेवला जातोय, त्याची स्थापना केली जाते. तर या मंडळाची स्थापना कधी झाली आणि झाडावरती गणपती कधीपासून ठेवला जातो?
1980 पासून आपली गणपती मंडळाची स्थापना आहे आणि 1985ला आपण झाडावरती गणपती हे केला, विराजमान झाले. पूर्वी आपण शिडी लावून आरती करायची सगळे, मग नंतर हळूहळू सगळ्या मुलांच्या डोक्यात ही सगळी संकल्पना आली. आपण जे कन्स्ट्रक्शनला जे स्लॅबला लावतोय पायाड आणि हे, त्यानुसार आपण हे सगळं हे केले. झाडाला एक मोळा ना तार न, म्हणजे झाडाला दुखापत होत नाही, हे आपण हे घेऊनच आपण सगळे हे गणपतीचं हे करतोय. आणि ह्या कोल्हापुरातला एकमेव असा गणपती आहे की ह्या झाडावर विराजमान होतोय. कोल्हापुरात म्हटला तर महाराष्ट्रात नाही, भारतात म्हटला तरी चालेल, हा एकमेव गणपती आपला झाडावर बसलेला असतोय.
मूर्ती आपली कोणत्या प्रकारची असते?
मूर्ती आपली दरवेळी वेगवेगळी असते. दरवेळी आपण वेगवेगळी मूर्ती हे करायला असते, कारण का सगळ्या आपल्या इथल्या भागातल्या माणसांना म्हणा, म्हणजे मुलं बिलं सगळे असतात, त्यांना उत्सुकता असते की झाडावरच्या गणपतीची मूर्ती काय असणार. ही आपली ते त्यांच्यात असं हे असते, कायम सस्पेन्स असतोय की मूर्ती कुठली असणार झाडावर.
आता बघायला गेलं तर कोल्हापूरमध्ये वेगवेगळं देखावं सुद्धा केले जातात, तर ह्या झाडावरच्या गणपतीमध्ये कोणता देखावा केला जातो का?
आपला देखावा काय नसतोय, पर्यावरणासाठी आपण ही जी मूर्ती बसवते ते आमचा सगळ्यात कोल्हापुरातला वेगळा देखावा म्हणला तर त्याला वावगं ठरणार नाही.
मग या गणपतीसाठी भक्तांचा प्रतिसाद कसा असतो?
हां, भक्तांची असतात ती, म्हणजे येतात भक्त सगळे हे करतात. मगाशी आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे नारळ फार बीर ते आपण काय जास्त हे करत नाही, आपण फक्त ते वही पेन ते जर संकल्पना आपण राबवते दरवर्षी ते हे. आणि महाप्रसाद एक आपला असतोय दरवर्षी. परत लहान मुलांचे सायकल स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, असं हे आपले पण संकल्पना वाटते. लेडीजसाठी, महिलांसाठी आपण पैठणची साडी ती स्पर्धा घेतोय, होम मिनिस्टर टाईप स्पर्धा घेतोय. हे असं संकल्पना असते दरवेळी.
आपला हा गणपती झाडावरती स्थापन केलाय, विराजमान झालाय, तर आरती करताना कोणत्या अडचणी येतात?
आरती करताना आम्हाला कुठलीही अडचण जास्त येत नाही. इथं नाही म्हटलं तर 40 भर माणसं तरी ह्या स्टेजवर उभारू शकतील एवढा आपला भक्कम हे असते, स्टेज असतो ह्यो.
त्यामुळे ते वैशिष्ट्य तेच आहे की खालनं बघताना माणूस वर येताना विचार करतोय, खरं ते येऊ शकतात ती बिन हे होता. आणि इथं आरतीला आमची नाही म्हटलं तर 30-35 माणसं दररोज उपस्थित असतात आरतीला.
आतापर्यंत या मंडळाचं सामाजिक कार्य कसं आहे?
आतापर्यंत आपण कोरोना काळात म्हणजे इथंच किचनमध्ये आपण जेवण करून जे स्टँडवर म्हणजे आपलं CBCवर जे माणसं थांबायची गरीब लोकं त्यांना, परत रेल्वे स्टेशनला जे गरीब लोकं ते हनुमान मंदिरच्या इथं बसायची त्यांना आपण जेवण 8-9 दिवस म्हणजे जे मध्ये लॉकडाऊन चालू होतं त्यावेळी आम्हाला परमिशन घेऊन आम्ही ते सगळं जेवणाची व्यवस्था केलेली, राईस हे ते सगळं आपण हे केलेलं. परत प्रोटीनचं पण आपण ते अंडी असं ते पण नॉनव्हेजची पण व्यवस्था आपण केलेली, त्यांची प्रोटीन हे त्यांना मिळावं, चांगलं जेवण मिळावं त्यांना, तिची पण आपण व्यवस्था केलेली. परत पुराच्या वेळी पण आपण इथं सगळ्यांना इथं शेल्टर केलेलं. स्टँडवर जे अडकलेली CBC स्टँडवर जे प्रवासी अडकलेली त्यांच्यासाठी नाही म्हटलं 200-250 माणसांचं आपण इथं शेल्टर तयार केलेलं. परत प्लस त्यांचं जेवणांचं पण आपण व्यवस्था इथंच किचन, क्लाउड किचन आपण हे केलेलं, तिची पण व्यवस्था केलेली. आणि दुसरं आपण बाहेर जे हॉटेलवाली वेटर असतील, परत इकडं कॉलेजची पोरं असतील, मुलं मुली जे अडकलेले हॉस्टेलची, त्यांची पण आपण इथूनच जेवणाची सोय आपण त्यांना डायरेक्ट करत होतो. मागण्यानुसार आपण ते जेवणचं हे करत होतो. परत मेडिकलचं आपण चेकअप बिकअप इथं कॅम्प पण घेतोय. परत रक्तदान शिबिरचं पण आपलं नियोजन असते आधीमध्ये. परत होळीच्या वेळी आपण शेणीदान मोठ्या प्रमाणात ह्याच्यावर आपण हे करतोय आणि त्यासाठी आमच्या मंडळाला महानगरपालिकेतर्फे पुरस्कार पण मिळाला आहे शेणीदानचा. आणि जे आम्ही हे उपक्रम वर्षभर राबवलेले त्यासाठी आम्हाला रोटरी क्लब आणि महानगरपालिकेकडनं आपला मंडळाचा सत्कार पण झाला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून हे मंडळ वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. भाविकांमधून मंडळाच्या आव्हानाला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. झाडावर गणपती विराजमान करून हे मंडळ पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत आहे आणि समाजासमोर एक आदर्श ठेवत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन सूरजसोबत मी दिव्या, Tarun Bharat, Kolhapur.